नॉयलान मांजा विक्री अथवा वापर आढळून आल्यास गुन्हा दाखल करणार पोलीस निरीक्षक राजन मोरे यांचं आवाहन नॉयलान मांजा जनजागृतीसाठी तळदा पोलीस स्टेशन व न्यू हायस्कूलच्या संयुक्त विद्यमानाने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते तळदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे व शिक्षण महर्षी प्राचार्य भाईसाहेब गोहु महाजन व शीलमाळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अमरदीप महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली न्यू हायस्कूल पासून बाजारपेठेत वळसा घालून हजारो विद्यार्थ्यांनी बाबत घोषणा देत नागरिकांची जनजागृती रॅली केली रॅली यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक सुनील सूर्यवंशी विजय सोनवणे पोलीस हवलदार दिलीप साळवे पोलीस एस कॉन्स्टेबल विनोद नाईक पोलीस हवलदार अनिल पावरा महेश महाले स्वप्निल महाजन पी आर वळवी संकेतमाळ यांनी परिश्रम घेतले एमटीव्ही न्यूज साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी नमस्कार मी पोलीस निरीक्षक राजन लक्ष्मी गणेश मोरे नेमणूक तळोदा पोलीस ठाणे आपल्या सर्व नागरिकांना विनम्र आवाहन करू इच्छितो की आपल्या जिल्ह्याचे कर्तव्याध्यक्ष व शिस्तप्रिय पोलीस अधीक्षक श्री श्रवण सर यांनी आदेशित केल्याप्रमाणे आपला जिल्हा हा गुजरात राज्याला लागून असून आपल्याकडील सण तिकडे व त्यांच्याकडील सण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात साजऱ्या केले जातात नजीकच्या काळात मकर संक्रांत हा सण येत असल्याने मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचा कार्यक्रम केला जातो पतंग उडविताना नायलॉनचा किंवा मा चायनीज मांजा वापरणे कायद्याने गुन्हा आहे अशा इशमाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येते नायलॉनचा मांजा वापरल्याने काही लोकांना आपला जीव गमावा लागलेला आहे तसेच काहींना गंभीर दुखापती झालेल्या आहेत तसेच पशुपक्ष्यांना देखील गंभीर इजा झालेल्या आहेत म्हणून नायलॉन किंवा चायनीज मांजा वापरणे अतिशय घातक आहे आणि अशा कृत्य करणाऱ्या इस्माविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी लालूंचा मांजा वापरणारे विक्री करणारे तसेच साठा करणारे इस्मांची माहिती पोलीस ठाण्यात द्यावी जेणेकरून अशा इस्मांविरुद्ध तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल पोलिसांना तात्काळ माहिती देण्याकरिता पोलिसांचा इमर्जन्सी नंबर डायल वन वन टू डायल वन वन टू याच्यावर हो तात्काळ आम्हाला माहिती द्यावी जेणेकरून अशा घटनांना प्रतिबंध करता येईल व असे कृत्य करणाऱ्या इस्माविरुद्ध गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल जय हिंद जय महाराष्ट्र